राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची औंध येथे भेट घेऊन काही वेळ चर्चा केली. सुनील माने व अजित पवार यांच्यात औंधमधून झालेल्या साखर पेरणीचा परिपाक म्हणून येत्या दहा दिवसात सुनील माने अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश करणार असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार खटाव तालुक्यातील औंध येथील एका शाळेच्या कार्यक्रमाला शनिवारी दुपारी उपस्थित राहिले होते. या ठिकाणीच सुनील माने यांनी अजित पवार यांची भेट घेऊन काही वेळ चर्चा केली. गेल्या काही महिन्यापासून सुनील माने हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सातारा जिल्ह्यात सुरू होती. अखेर औंध येथील अजित पवार व सुनील माने यांची भेट व झालेल्या चर्चेने पक्षांतराच्या चर्चेला बळ मिळाले आहे. मुळातच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन हजार तेवीस साली फूट पडली, त्यावेळी सुनील माने हे अजित पवार यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जात होते. त्यामुळे ते अजित पवार यांच्याबरोबर राहतील असा कयास बांधला जात होता. कार्यकर्तेही अजित पवार यांच्याबरोबरच जाऊया असा आग्रह सुनील माने यांच्याकडे धरत होते. मात्र सुनील माने यांनी त्यावेळी अनपेक्षितपणे खासदार शरद पवार यांच्याबरोबर राहणार असल्याचे जाहीर केले होते. तेव्हापासूनच कार्यकर्त्यात खदखद होती. राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर राजकीय गणिते बदलली आणि काही दिवसातच अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्ष सत्तेत सहभागी झाला. सत्ताधारी पक्षात नसल्यामुळे कार्यकर्त्यांची व जनतेची कामे करण्यात अनेक अडथळे येत आहेत. त्यामुळे आपली माणसं आपल्यापासून दुरावत चालली आहेत, अशा तक्रारी कार्यकर्ते सुनील माने यांच्याकडे करत होते. त्यामध्येच रहिमतपूर नगर परिषदेच्या निवडणुकीची हालचाली गतिमान झाल्या आहेत. पालिका निवडणुकीच्या अगोदर अजित पवार यांच्या गटात सहभागी झालो तर दादांच्या पाठिंब्यावर पंचवीस वर्षाची सत्ता कायम राखण्यात यश मिळेल. या पार्श्वभूमीवरच सुनील माने यांनी औंध येथे अजित पवार यांची भेट घेतली. येत्या दहा दिवसातच सुनील माने जाहीर कार्यक्रम घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.